नमस्कार, श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. तर आजची रेसिपी आहे टुटी फ्रुटी. तर कलिंगडाच्या साली ज्या आपण फेकून देतो त्याच्यापासून आपण टुटी फ्रुटी बनवणार आहोत. जे टुटी फ्रुटी आपण केकमध्ये वापरतो, फालुदामध्ये वापरतो, काही आपण शेक बनवतो त्याच्यामध्ये वापरतो, ती टुटी फ्रुटी घरच्या घरी स्वस्तात मस्त कशी बनवायची ती बघूया. तर व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. तर चला व्हिडिओ सुरू करूया. तर इथे मी कलिंगडाच्या साली घेतलेल्या आहेत, जे आता आपण कलिंगड खाऊन झालं की फेकून देतो. तो फेकून न देता आता आपण त्याचा छान उपयोग करूया. हा लाल पोर्शन जो आहे तो पूर्ण काढून घ्यायचा आहे आपल्याला, सगळ्या सालींचा सगळा लाल पोर्शन काढून घ्यायचा. आणि जे मागचा हिरव्या कलरची साल आहे जी कडकवाली, ती सुद्धा सगळ्या सालींची पूर्णपणे काढून घ्यायची आहे आपल्याला. तर आता सगळ्या साली काढून झालेल्या आहेत, सगळे तुकडे व्यवस्थित स्वच्छ करून घेतलेले आहेत. आता आपण कट करूया. छान स्क्वेअर म्हणजे चौकोनी आकाराचे तुकडे कापायचे आहेत. खूप बारीक तुकडे करायचे नाही, मीडियम साईजचे तुकडे करायचे, कारण वाळल्यानंतर ते अजून साईज कमी होते त्यांची, म्हणून मीडियम साईजचे तुकडे करायचे. आता काय करायचं, गॅसवरती पाणी गरम करायला ठेवायचं एका भांड्यामध्ये, त्याच्यामध्ये सगळे तुकडे घालायचे आहेत आपल्याला. आता हे तुकडे या पाण्यामध्ये आपल्याला 7 ते 8 मिनिटं शिजवून घ्यायचे आहेत. छान पाण्याला उकळी काढून घ्यायची आहे, ट्रान्सपरंट होईपर्यंत शिजवायचे आहेत. बघा छान ट्रान्सपरंट झालेले आहेत आपले हे तुकडे. आता गॅस बंद करायचा आणि गाळणीतून हे तुकडे गाळून घ्यायचे आहेत, पाण्यातून वेगळे करून घ्यायचे आहेत. आता कढईमध्ये 2 वाटी साखर घ्यायची आहे आणि 2 वाटी पाणी घ्यायचं आहे. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि गॅसवर उकळायला ठेवून द्यायचं आहे. आता ह्या पाण्याला उकळी आली की कलिंगडाचे तुकडे त्याच्यामध्ये घालून घ्यायचे आहेत आणि पुन्हा एकदा आपल्याला चांगले 5 ते 7 मिनिटं हे शिजवून घ्यायचे ह्या गोड पाण्यामध्ये, साखरेच्या पाण्यामध्ये. म्हणजे हे तुकडे व्यवस्थित गोड होतील आणि अजून थोडे ट्रान्सपरंट होतील, म्हणजे छान त्याच्यामध्ये नंतर कलर शोषला जाईल आणि कलरफुल दिसतील. आता हे मिश्रण थोडं थंड होऊन द्यायचं. त्याच्यानंतर आपण वाटीमध्ये काढून घेऊया. 4 कलरची टुटी फ्रुटी बनवायची आहे म्हणून मी 4 वाट्यांमध्ये तुकडे काढून घेते. पाण्यासकट तुकडे काढून घ्यायचे आहेत, गाळायचे नाही. आता आपल्याला 4 कलरची टुटी फ्रुटी बनवायची आहे म्हणून मी 4 वाट्यांमध्ये हे तुकडे काढून घेतलेले आहेत. एका वाटीमध्ये मी लाल कलर घेतलेला आहे आणि आता तो छान मिक्स करून घ्यायचा आहे व्यवस्थित, सगळ्या तुकड्यांमध्ये ते गेलं पाहिजे, छान मिक्स करून घ्यायचं. दुसऱ्या वाटीमध्ये मी हिरवा कलर घातलेला आहे, तो सुद्धा छान मिक्स करून घ्यायचा आहे. अंदाजे कलर घालायचा, आपल्याला वाटलं पाहिजे की आता बाबा बस झालं, छान ग्रीन कलर येईल, या हिशोबाने आपण घालायचं आहे. आता तिसऱ्या वाटीमध्ये मी पिवळा कलर घातलेला आहे, छान मस्त आता पिवळा कलर पण मिक्स करून घेतलेला आहे. आणि एक वाटीमधलं मी तसंच ठेवणार आहे व्हाईट कलर. आता आपले हे 4 कलर रेडी झालेले आहेत बघा, व्हाईट, येलो, ग्रीन आणि रेड.
आता आपण काय करायचं आहे, ह्या चारी वाट्या अशाच झाकून ठेवायच्या आहेत 3 ते 4 तास. म्हणजे हा सगळा कलर आणि जो गोडवा आहे साखरेचा तो त्या तुकड्यांमध्ये शोषून घेतला जाईल आणि छान कलरफुल आणि गोड टुटी फ्रुटी रेडी होतील. तर आता 4 तासानंतर बघा खूप सुंदर कलर आलेला आहे यांना, खूप कलरफुल दिसतात या टुटी फ्रुटी. तर आता काय करायचं आहे, कलरची टुटी फ्रुटी जी आहे ती आपल्याला पाण्यातून गाळून घ्यायची आहे.
ही सगळ्या
म्हणजे गाळणी घ्यायची, गाळणीवरती तुकडे घालायचे आणि पाणी वेगळं आणि तुकडे वेगळे करून घ्यायचे. आता हे सगळे कलर मी असेच वेगळे वेगळे करून घेते आधी. असं पाणी आणि तुकडे वेगळे झाले की हे एका ताटामध्ये तुकडे काढून घ्यायचे आहेत आणि पाणी फेकून द्यायचं नाही आहे आपल्याला. हे गोड पाणी आहे जे तुम्ही सरबतामध्ये यूज करू शकता किंवा फ्रीझरमध्ये सेट करून लहान मुलांना बर्फाचा गोळा बनवून देऊ शकता. आता ही 4 कलरची टुटी फ्रुटीची आपली रेडी झालेली आहे. ताटामध्ये आपण काढून घेतले तुकडे, ते आपल्याला वाळवायचे आहेत. ते वाळवण्याचे 2 प्रकार आहेत. एक म्हणजे तुम्ही पंख्याखाली 7 ते 8 तास वाळवू शकता, पण पंख्याखाली वाळवल्यानंतर तुम्हाला ते फ्रीजमध्ये स्टोअर करायचं आहे. मग आपल्याला ओलसर तुकडे मिळतील जे आपल्या फालुद्यामध्ये आपण आईस्क्रीमवाला टाकून देतो ना तसेवाले, ते पंख्याखाली सुकवायचे आहेत पण फ्रीजमध्ये स्टोअर करायचे आहेत. आणि हे मी उन्हामध्ये वाळवलेले आहेत 7 ते 8 तास. हे आपण फ्रीजच्या बाहेर वर्षभर स्टोअर करू शकतो. एकदम सुके जे विकत मिळतात आपल्याला ड्रायफ्रुट्सच्या दुकानामध्ये तसे वाले टुटी फ्रुटी होते, मी उन्हात सुकवलेली आहे. तर बघा छान अशी कलरफुल आपली टुटी फ्रुटी रेडी आहे. खूप सुंदर कलर आलेले आहेत, सगळे चारीच्या चारी कलर खूप छान दिसत आहेत. मी चांगले 7 ते 8 तास उन्हामध्ये वाळवून घेतलेली आहे, म्हणजे आपण वर्षभर ही फ्रीजच्या बाहेर स्टोअर करू शकतो. एका हवाबंद डब्यामध्ये ठेवून द्यायची आहे, वर्षभर राहते ती, काही होत नाही. वर्षभर तुम्ही आता ही केकमध्ये वापरू शकता, फालुद्यामध्ये वापरू शकता, कुठचे शेक बनवले त्याच्यामध्ये वापरू शकता. तर अशी मस्त घरच्या घरी कमी खर्चामध्ये आणि आपण ज्या टाकून देतो कलिंगडाच्या साली, त्या सालीपासून आपण टुटी फ्रुटी केलेली आहे. खूप सुंदर रेसिपी आहे. तुम्हाला जर माझी रेसिपी आवडली तर नक्की लाईक करा आणि अशाच नवीन नवीन रेसिपी बघण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि हो, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. तुमचा जो छान प्रतिसाद आहे तो असाच माझ्यासोबत राहू द्या. तुम्ही छान सपोर्ट करता, तुमच्या सपोर्टमुळेच मला एनर्जी मिळते नवीन नवीन व्हिडिओ करण्यासाठी. तर असेच माझ्यासोबत राहा आणि या टुटी फ्रुटीचा वापर करून एक रेसिपीसुद्धा तुम्हाला करून दाखवणार आहे, तर तो व्हिडिओ लवकरच आपल्या चॅनलवरती येईल. तर चॅनलला कायम व्हिजिट करत राहा आणि माझे सगळे व्हिडिओ पाहत राहा आणि व्हिडिओ पाहिल्यानंतर नक्की कमेंट करून सांगा व्हिडिओ कसा आहे तो. आणि एवढा वेळ काढून व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमच्या सगळ्यांचे खूप खूप धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.